माझं नाव विजय मुरलीधर अन्वेकर, राहणार अमरावती. आमची वडिलोपार्जित शेती 10.5 एकर, पाटखेडा शिवार, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे होती. माझ्या आजोबाचे नाव आहे एकनाथ भाऊडू कासार आणि त्यांना चार मुलं, एक मुलगी होती. त्यांची नावे रामदास एकनाथ कासार, प्रल्हाद एकनाथ कासार, मधुकर एकनाथ कासार आणि माझे वडील मुरलीधर एकनाथ कासार व त्यांना एक बहीणसुद्धा होती, यमुना एकनाथ कासार.
मधुकर.
परंतु माझ्या वडिलांनी कोणतीही शेती, म्हणजे वडिलोपार्जित शेती कोणाच्याही नावावर न करता,
कोणताही अर्थ नाही.
कोणताही अर्ज न करता माझ्या भाऊबंधांनी, काकांनी यांनी परस्पर आपल्या नावावर करून त्यांनी परस्पर विकून टाकल्याचे आम्हाला मिळालेल्या कागदपत्रावरून आम्हाला दिसून आले आहे. आणि याची माहिती आम्ही माहितीच्या अधिकारातसुद्धा मागितलेली आहे, परंतु माहिती अधिकारी हे सुद्धा आम्हाला माहितीच्या अधिकारात कोणतीही माहिती देत नाही. त्यामुळे असा प्रश्न निर्माण झाला आहे की आम्ही माहिती मागावं तर, न्याय मागावं तर कोणाकडे, असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे.
आमची शेती आम्हाला मिळावी.
तरी हे गैरकायदेशीररित्या विकलेली शेती याच्यावर कोणाची रामदास एकनाथ कासार, प्रल्हाद एकनाथ कासार, मधुकर एकनाथ कासार जे याच्यामध्ये दिलेली आहे, जे खरेदी दिलेले आहे, यांच्यावर यांची सही नाही. हे तिन्ही खरेदी खत हे बोगस आहे. त्याच्यामुळे हे संपूर्ण शेती हे आमच्या ताब्यात देण्यात यावी आणि ह्या जो कोणी याच्यात दोषी असेल, जो अधिकारी असेल, कोणी भाऊबंद असेल, जो कोणी याच्यात दोषी असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्यांना याच्यावर अशा पदावर बसण्याचा अधिकार नाही आहे. आदेशानंतरसुद्धा जर माहिती देत नसेल तर अशा अधिकाऱ्यांना काय पदावर बसण्याचा अधिकार नाहीच आहे. पण यांनी तर म्हणजे न्यायव्यवस्थेलाच पूर्ण बदनाम करून टाकलेलं आहे. म्हणजे यांना कोणताही धाक राहिलेला नाही आहे. म्हणजे कायद्याचा नाही, सुव्यवस्थेचा कोणताही अधिकाऱ्यांना धाक राहिलेला नाही आहे. मनमर्जीप्रमाणे आपलं जसं आलं तसं अशा प्रकारच्या कारवाई इथे चालू असल्याचे आम्हाला हे मिळालेल्या कागदपत्रावरून आम्हाला दिसून आलेले आहे.
आमच्या शेत आणि घर आम्हाला मिळालं.
त्याच्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला आता आमची शेती, पूर्ण वडिलोपार्जित शेती हे आमच्या याच्यात आमच्या आणि आमच्या सेलवडमध्ये असलेलं घराचा ताबा आमच्या याच्यात आमचे नाव कसे गायब करण्यात आले हा आम्हाला मुद्दा समजला पाहिजे.
घर.
म्हणजे शेलवड येथे आमचे वडिलोपार्जित घर आहे, त्या घरामध्ये आमचा हिस्सा असताना आमचं नाव कुठे गायब झालं, आमचं नाव म्हणजे त्याच्यातून कसे कट झाले याचीसुद्धा आम्हाला माहिती देण्यात येत नाही आहे. आम्ही याच्यातसुद्धा आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही जाऊन याची माहिती मागतो आहे, परंतु तरीसुद्धा माहिती देत नाही आहे.
म्हणजे आम्ही जायचं कुठं, आम्ही न्याय मागायचा कोणाला मग?
आणि एवढं करून जर समजून घ्या आमच्या न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषणाला बसू.
म्हणजे हां, जर समजा आम्हाला जर या प्रकरणामध्ये जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू.